एक महत्त्वाची बातमी आहे. बातमी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेल्या एका भावाची. लाडकी बहीण योजनेचे पैसे चक्क भावाच्या खात्यात जमा झाल्यानं शासनाचा भोंगळ कारभार समोर आलाय. राज्यातल्या गरीब महिलांसाठी ही योजना खरं तर सुरू करण्यात आली आहे. मात्र या योजनेचे पैसे चक्क बेरोजगार भावाच्या खात्यात जमा झालेत. विशेष म्हणजे अर्जही न करता सुशिक्षित बेरोजगार असलेल्या जाफर शेख यांच्या बँक खात्यामध्ये या योजनेचे 3000 रुपये जमा झालेत. अनेक महिलांनी गर्दीमध्ये अर्ज भरले, कागदपत्र दिली, मात्र अद्यापही अनेक महिला योजनेच्या लाभाच्या प्रतीक्षेत आहेत. पण अर्ज न करताही भावाच्या खात्यात पैसे जमा झाल्यामुळे शासनाच्या कारभारावर आता शंका उपस्थित केली जाते.
मी कोणतेही अर्ज भरलेला नाही, कोणताही फॉर्म भरलेला नाही. मला मॅसेज आला, माझं खातं बँक ऑफ बडोद्याला आहे. स्टेटमेंटमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये माझ्या खात्यात जमा झालेले आहे. आता हे बहिणीचे पैसे भावाच्या खात्यात कसे आले?
एक महत्त्वाची बातमी आहे. बातमी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेल्या एका भावाची. लाडकी बहीण योजनेचे पैसे चक्क भावाच्या खात्यात जमा झाल्यानं शासनाचा भोंगळ कारभार समोर आलाय. राज्यातल्या गरीब महिलांसाठी ही योजना खरं तर सुरू करण्यात आली आहे. मात्र या योजनेचे पैसे चक्क बेरोजगार भावाच्या खात्यात जमा झालेत. विशेष म्हणजे अर्जही न करता सुशिक्षित बेरोजगार असलेल्या जाफर शेख यांच्या बँक खात्यामध्ये या योजनेचे 3000 रुपये जमा झालेत. अनेक महिलांनी गर्दीमध्ये अर्ज भरले, कागदपत्र दिली, मात्र अद्यापही अनेक महिला योजनेच्या लाभाच्या प्रतीक्षेत आहेत. पण अर्ज न करताही भावाच्या खात्यात पैसे जमा झाल्यामुळे शासनाच्या कारभारावर आता शंका उपस्थित केली जाते.
मी कोणतेही अर्ज भरलेला नाही, कोणताही फॉर्म भरलेला नाही. मला मॅसेज आला, माझं खातं बँक ऑफ बडोद्याला आहे. स्टेटमेंटमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये माझ्या खात्यात जमा झालेले आहे. आता हे बहिणीचे पैसे भावाच्या खात्यात कसे आले?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.